विधानसभा मतदारचे मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय काशीनाथजी दाते सर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज निघोज नगरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या सभेच्या अध्यक्षस्थानी आमच्या निघोज नगरीचे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय प्रभाकर शेठ कवादी होते. या सभेच्या माध्यमातून मुद्दाम उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अशोकरावजी सावंत असतील, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय विश्वनाथदादा कोरडे आणि ज्यांनी कालच आदरणीय दाते सरांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला असे अपक्ष उमेदवार आणि आम्हा सर्वांचा आधारस्थान आणि पारनेर तालुक्यातील युवकांचं एक आधारस्थान आदरणीय विजूभाऊ आवटी हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होते. त्याचप्रमाणे या भागाचे नेते आदरणीय मधुकररावजी उचळे साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आदरणीय राहुल पाटील शिंदे असतील, असे अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होते. धनंजय मुंडे साहेबांनी खरोखर या सभेमध्ये या पारनेर तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधीचा चाललेला नंगानाच त्यांनी त्यांच्या शब्दातून व्यक्त केलेला आहे. याही पुढच्या काळामध्ये जर या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचा जर दमबाजी किंवा या तालुक्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचं नंगानाच चालू केलेला असेल किंवा दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर धनुभाऊंनी सांगितलं की तुम्ही माझ्याशी संपर्क करा आणि या पुढच्या काळामध्ये ही दादागिरी पारनेर तालुक्यातून पूर्णपणे हद्दपार करावी अशी मागणी देखील आदरणीय धनुभाऊंनी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची जी नाराजी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होती ती लोकसभेतील निवडणुकीची नाराजगी महायुती सरकारने कशा प्रकारे या चार ते पाच महिन्यामध्ये काढून टाकलेली आहे याची अनेक उदाहरणे आणि अनेक योजना शासनाच्या कशा कशा शेतकऱ्यांच्यापर्यंत असेल, आमच्या लाडक्या बहिणींच्यापर्यंत असेल, या सर्व योजनांचा आढावा या ठिकाणी समाजासमोर आदरणीय धनुभाऊंनी आपल्या आमच्या सर्वांच्या समोर मांडलेला आहे. या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी खरोखर बसायला देखील जागा उरली नाही एवढा जर जनसमुदाय या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित होता आणि खरोखर शंभर टक्के यावेळेस विजयाची नांदी आहे आणि काशीनाथ दाते सर हे बहुमताने पारनेर तालुक्यातून विजयी होतील ही या ठिकाणी तुम्हाला नक्कीच ग्वाही देतो.
झुंडशाही आणि गुंडशाही मोडून काढायची एवढं सांगा.
आणि या पारनेर तालुक्यातील प्रत्येक युवा सहकारी तालुक्यामध्ये चालू असणारी झुंडशाही आणि दादागिरी संपवल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी सभेच्या माध्यमातून तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो.
बोलतायत राज्याचे कृषी मंत्री, अष्टपैलू नेतृत्व, टाळ्या झाल्या पाहिजे धनंजय मुंडे साहेबांसाठी.
एक मिनिट, एक मिनिट, माईक माईक लावून द्या, माईक लावून द्या.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर विधानसभा मतदारसंघाच्या Rashtrawadi Congress, Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I इतर सर्व घटक पक्षाचे महायुतीचे आपले उमेदवार माननीय काशीनाथराव दाते सर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज होत असलेल्या या समारोपाच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकर सेठ कवाद, इथं उपस्थित महायुतीचे आपले उमेदवार माननीय काशीनाथरावजी दाते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष अशोकरावजी सावंत, इथं उपस्थित माननीय सुजितरावजी झावरे पाटील, ज्यांनी उमेदवारी दाखल करून आज काशीनाथरावजी दाते यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलणार आहात, ते माझे सहकारी विजयजी आवटे, विश्वनाथजी कोरडे, मधुकररावजी उचाळे साहेब, विक्रमसिंहजी कळमकर, सचिन पाटील वराळ, राहुल पाटील शिंदे, बाळासाहेबजी खिलारी, वसंतजी चेडे, सुनीलरावजी थोरात, सुभाषजी लोंढे, सुषमाजी रावरे, बाळासाहेब लामखडे, गणेशजी शेलके, रोहिदास लामखेडे, राजारामजी एरंडे, माननीय पंकजजी कारखिले, भास्कररावजी उजाळे, ज्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्ट्या पार्टीमध्ये प्रवेश केला, ते आमच्या भगिनी सुदामतीताई विठ्ठलरावजी कवाद, ज्यांनी आजच्या सभेत अपक्ष उमेदवार प्रवीण दळवी यांनी पाठिंबा दिला, इथं उपस्थित मंचावर महायुतीचे या जिल्ह्यातील या मतदारसंघातील सर्व मान्यवर नेते, आजच्या या सभेला इथं उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावांना आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, पारनेरमध्ये आल्यानंतर दोन गोष्टी प्रकर्षाने मला आठवतात, ज्याचा उल्लेख दाते साहेबांनी या ठिकाणी केला की या कार या पारनेरचा कारखाना स्वर्गीय मुंडे साहेबांनी आणि माझे वडील स्वर्गीय अण्णांनी चालवायला घेतला आणि अतिशय व्यवस्थित चालवून या भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. त्याच्या अगोदरचं एक पारनेरचं आणि माझं नातं आहे ते पारनेरकर महाराजांमुळे. आणि आज आणखीन एक गोष्ट आवर्जून आठवते, ज्याची आपण दादागिरी, मोगलाई ह्या सगळ्या गोष्टी सभेत सांगितल्या, त्याच्या प्रवेशाचा दिवस मला फार चांगला आठवतो. सगळं सांगतो. ह्यो जर स्वतःला दादा समजतोय, कुणालाही आपल्याला पायाखाली चिरडायचा प्रयत्न करायचा करतोय. मी त्या दिवशी प्रवेशाची अवस्था पाहिली, कदाचित तुम्ही सुद्धा पाहिली असेल. ह्यो इथला गडी त्या नगर रोडच्या पाठीवर आला. त्याला कळालं की त्या सभेला अजितदादा येणार नाहीत, मग आपल्याला शब्द कोण देणार? सभेला होतो मी, वळसे पाटील साहेब, दादा होते रायगडला आणि ते पाठीहून येईच ना. आणि म्हणलं आम्ही शब्द द्यायलो, पण हे नाही. वळसे पाटील साहेबांनी हात जोडले, म्हणले अरे मी शब्द द्यायलो, मी जिम्मेदार आहे. नाही, पाठीवर रोडवर बसलाय आणि ह्यो गडी स्वतःला दादा समजतोय. धाय धाया रडत होता, दादानी शब्द द्यावा आमदारकीचा म्हणून. खरं का नाही?
आणि शेवटी अजित दादांनी फोनवर शब्द दिला आणि तो दादांनी शब्द पूर्ण केला. आता चांगलं का वाईट माहीत नाही, पण दादांनी एकदा शब्द दिला की ते पूर्ण करतात ही प्रचिती आहे. पण ह्यांनी दादांसारख्या माणसाला सुद्धा शेवटच्या क्षणी लोकसभेच्या निवडणुकीत दगा केला असेल तर याचा सारखा दगाबाज कोणीही असू शकत नाही. आम्ही वेगवेगळं नाव घेऊन त्याला काय उदाहरणं दिली होती. त्या सभेतून त्याची सुरुवात झाली होती, त्या सभेला मी होतो. आणि आज तुमच्या प्रचाराच्या दाते मिक्सर कोण आहे? कोण आहे तू? काही करू नको रे बाबा, तो मध्येच काहीतरी तू. त्या सभेतून त्याची राजकीय सुरुवात झाली होती आणि आज तुमच्या प्रचाराच्या निमित्तानं दाते साहेब त्याच्या राजकीय जीवनाचा अस्त होणार आहे हे मी सांगायला या ठिकाणी आलो. अगोदर काशीनाथराव दाते साहेब महायुतीचे उमेदवार, आमचे सहकारी विजयभाऊनी उमेदवारी मागितली, मिळाली आपल्याला. त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली, पण शेवटी दादांच्या विनंतीवरून आपल्याला त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. म्हणजे आता काशीनाथरावांच्या विजयात विजय औटी सुद्धा आहेत, त्याच्यामुळं विजय निश्चित आहे. पण तो जो ज्या पद्धतीने दादागिरी करायची भाषा करतोय, चिरडायची भाषा करतोय, आमच्या गर्भवती भगिनीवरती त्यांनी हात उचलायचा जर प्रयत्न केला असेल तर आज या देवीकडे माझा चेहरा, ही देवी, ही स्त्री शक्ती, तिचा श्राप ह्याला कुणीही वाचवू शकत नाही. काय कमी केलं ना, काय विकासा विकासाच्या गप्पा मारायचा विषयच नाही. इथला विकास काय केला काय माहित नाही. दादांकडून पैसे तर लय मोठे आणले.
आता तेच वाटायलेत म्हणले, वाटीत ते नसल, वाटीत सुप्याच्या एम I D सीचे हप्ते वाटीत असेल. म्हणजे मला बऱ्यापैकी माहिती आहे नाही. माझा गावाकडे जायचा रस्ता शिवाय हो, आणि नेमकं पाठीवर चहा प्यायला रात्रीचं थांबत असतोय, त्यामुळे सगळ्या गोष्टीची माहिती मी बी घेतो. आज मी आपल्याला सांगायला आलो की महायुती सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प ज्या वेळेस आमचे नेते आदरणीय दादांनी या राज्याच्या सार्वभौम सभागृहात मांडला, तो अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेसाठी होता. आणि त्यात सर्वात महत्वाकांक्षी योजना जर कुठली होती जी जाहीर केली की महाराष्ट्रातल्या सर्व बहिणींना लाडकं करायची योजना आणि महिन्याला पंधराशे रुपये द्यायची. ती योजना जशी जाहीर झाली तसे महाविकास आघाडीचे नेते एवढे तुटून पडले की ते म्हणले अशी योजना होऊ शकत नाही, ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणीची फसवणूक केली आहे, सरकार पैसे एवढे देऊ शकत नाही, सरकारच्या तिजोरीत पैसेच नाहीत, काय काय आरोप केले नाही. पण लगेच ज्यावेळेस पहिल्या महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर गेला, तेवढ्यावर तरी मला वाटलं होतं ह्यांची तोंड बंद होतील, झाले नाही. तेवढ्यावर म्हणले आमच्या लाडक्या बहिणीला की खात्यातून लवकर काढा, ह्यांचं काही खरं नाही, म्हणजे आमचं. अशी टीका ज्यावेळेस व्हायली, रक्षाबंधन आलं होतं, म्हणजे एक महिन्याचं दिल्यानंतर सुद्धा जर हे महाविकास आघाडीचे जे सोकॉल्ड नेते आहेत ते जर आमच्या लाडक्या बहिणीचा संभ्रम करत असतील तर रक्षाबंधनाच्या वेळेस तीन महिन्याचे एकदाच सरकारने खात्यावर टाकले. ते तीन महिन्याचे खात्यावर टाकल्यावर जरा ह्यांची त्या लाडक्या बहिणीच्या योजनेवरची टीका थांबली, पण हे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ह्यांनी टीका बंद केली, पण सगळ्यात मोठं पाप काय केलं असेल तर ह्या योजनेमुळं त्यांच्या पोटात एवढं दुखायला लागलं. टीका करून योजना बदनाम करायचा प्रयत्न केला आणि एवढंच नाही तर दोन कोटी बेचाळीस लाख लाडक्या बहिणीला जे महिन्याला पंधराशे रुपये महायुतीच्या सरकारनं आतापर्यंत साडेसात हजार रुपये दिले ते बंद व्हावेत कायमचे, म्हणून हे महाविकास आघाडीचे लोक कोर्टात गेले. आता देणार सरकार आहे, खात्यात तुमच्या मिळालेत, खात्यात मिळाल्यानंतर ह्यांच्या मनात जर अशा पद्धतीचं पाप येत असेल तर हे जर मत मागायला येत असतील तर गळ्याच्या अंग सांगतो, कुणाला घाबरायची गरज नाही. हेच तोंड घेऊन कोर्टात जाऊन ही योजना बंद करून मत मागायला येत असतील, आमच्या भगिनींना विनंती, आपल्याही पायातलं काढून त्यांना दाखवायची आता गरज आहे. ज्यावेळेस लाडक्या बहीण योजनेची टीका बंद झाली, कोर्टात गेले, इलेक्शन कमिशनकडे गेले, मग टीका करताय ना, म्हणले आता लाडक्या बहिणीचं झालं, आता लाडक्या भावाला म्हणजे भावाला लाडकं कधी करणार? यांची किती डोके आहेत बघा. एक तर नऊ वाजता सकाळी सकाळी भोंगा चालू होतो, बाकी तर कमीच नाही. ते म्हणले बहिणीचं झालं, मग भावांना बिघडवायचं. ते म्हणले आता ह्या भावांना लाडकं कधी करणार? अरे त्याच अर्थसंकल्पात आमच्या भावांना लाडकं केलं, सहा हजार पासून दहा हजार पर्यंत स्टायपंड देण्याचा निर्णय केला, भाऊ सुद्धा लाडके केले. भावांच्या खात्यात सुद्धा ज्यावेळेस पैसे यायला लागले त्यावेळेस आता भावावर टीका करताय ना. म्हणले आता लाडकं बहिणीला केलं, भावाला केलं, शेतकऱ्यांचं काय, शेतकऱ्याला कधी लाडकं करणार? मी आज या ठिकाणी प्रामाणिकपणानं सांगतो, महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांचं सर्वाधिक जेवढं काही देता येईल आजपर्यंत या सरकारने शेतकऱ्यांना दिलंय ते लई असं माझं म्हणणं नाही. कृषी मंत्री असून सुद्धा शेतकऱ्याला आणखीन द्यावं लागल, कारण उघड्या आभाळाखाली व्यवसाय करणारी जगाच्या पाठीवर जर कुठली जात असेल तर ती शेतकऱ्याची जात आहे. कुठलंही संकट आलं तर अगोदर त्या संकटात जर कोण सापडत असेल तर ही शेतकऱ्याची जात सापडती आहे. म्हणून कितीही दिलं तरी यांना कमी आहे. मग मला सांगा, एक योजना माझ्यावर महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांच्या नेतृत्वाला खाली गेल्यानंतर कृषी मंत्रालयाची जबाबदारी माझ्यावर दिली. या देशात एकमेव असं राज्य आहे महाराष्ट्र, ज्या राज्यात पीक विम्याची योजना आणली, एक रुपयात पीक विमा, एक रुपयात जे मिळेल ते मिळेल, पण जे मिळेल रुपयात मिळाले, रुपयात आज काय मिळतं? सांगायला अभिमान वाटतो, या तालुक्यात या वर्षी त्या एक रुपयाच्या पीक विमा योजनेचे एकशे एकवीस कोटी रुपये मिळाले. रुपयात एवढे जंगली रम्मीत तरी मिळतात का बघा. एवढे जण हसलेत म्हणजे त्यांच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये नक्की जंगली रम्मी आहे. आपलं काम काय साधन आहे शेतकऱ्याचं, बांधावर बसल्या बसल्या काहीतरी लागेल. एक रुपयात या तालुक्यातल्या जेवढ्या लोकांनी पीक विमा उतरवला त्यांना एकशे एकवीस कोटी रुपये मिळाले. हे महायुतीनं शेतकऱ्याला लाडकं केलं का नाही केलं? हे पैसे तुमच्या खात्यात आले का नाही आले रुपयात? ते एवढ्यावर थांबलो नाही. केंद्र सरकारनं मोदी साहेबांनी पीएम किसान सन्मान योजनेमधून सहा हजार द्यायचे आणि त्या सहा हजारासोबत महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही आलो, कृषी मंत्रालयाची जबाबदारी आमच्यावर आली. राज्य सरकारने ठरवलं की जर मोदी साहेब सहा हजार देत असतील तर राज्य सरकारने सुद्धा सहा हजार दिले पाहिजे. ते सुद्धा बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात येते. हा भाग कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात तीन गोष्टीमुळं प्रचंड शेतकरी नाराज होता. इकडे कांदा आहे म्हणून कांद्यावाले, आमच्याकडे कापूस सोयाबीन आहे म्हणून ते सगळे नाराज. जबाबदारीपूर्वक सांगतो, आपण त्यावेळेसही पाहिलं असेल, मी स्वतः गेलो होतो. चोवीस रुपयांनी खरेदी करण्याचा निर्णय त्यावेळेस केंद्रीय मंत्री पियुष गोयलांना घ्यायला होता. मी आणि पियुष गोयलांनी पत्रकार परिषद घेऊन त्यावेळेस. आणि आत्ता सांगा, आज आम्ही सगळे मिळून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मी, आम्ही जाऊन कांद्यावरची निर्याती आणि सर्वच गोष्टी, म्हणून आज भाव आहे का नाही? आता एवढ्यावर बी हाय भाव म्हणते, पण मनात तुमच्या हे विरोधक एवढ्यावर हे निवडणुकीपुरतं आहे. मी आज तुम्हाला शब्द देतोय, मीही शेतकऱ्याचा पोरगा आहे, मीही शेती करतोय.
कांद्याचे भाव भविष्यात सुद्धा उतरणार नाहीत याची जबाबदारी या ठिकाणी आम्ही घेतो. मला सांगा, एवढ्यावर थांबलो नाही. अनेक वर्ष मी शेतकऱ्याच्या आंदोलनाच्या चळवळीमध्ये हजारो मोर्चे शेतकऱ्यांचे महाराष्ट्रभर जिथं कुठं जाऊन केले असतील त्या असंख्य मोर्चात एकच मागणी सारखी होती, एक सारखी महाराष्ट्रात, ती होती शेतकऱ्यांची की आम्हाला शेतीसाठी मोफत वीज दिलं तरच शेती परवडू शकते, नाही तर परवडू शकत नाही. अजितदादांनी अर्थसंकल्पात निर्णय घेतला, साडेसात एच पी पर्यंत वीज बिल मोफत. सोप्या भाषेत सांगायचं झालं, आपल्या शेतकऱ्याला समजेल असं, तर मागचं भरायचंच नाही आणि पुढचं बिल येणारच नाही अशी मोफत योजना. आता ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजविल्या त्यांना नक्कीच बिल येत असेल, पण ज्यांनी टाळ्या वाजविल्या नाही ते शेतकरी, त्यांच्याकडे पण मोटर आहेत, पण त्यांना मात्र बिल येत नसेल. अरे शेतकरी, त्याला काय, आपण हाय ते हाय, तुम्ही शेतकरी मी शेतकरी, त्याला काय, काय गोष्टी नाही परवडत आपल्याला, नाही परवडत म्हणून मोफत केली आहे. आणि आता एवढ्यावर थांबलो नाही, साडेसात एच पी म्हणले आमची दहाची, त्यांचं कसं, काही जण म्हणले साडेबारा, त्यांचं कसं. आता वचन दिलं महायुतीच्या वचननाम्यात साडेबारा एच पी पर्यंत तुम्हाला मोफत वीज मिळणार आहे, हे आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो. आता शेतकरी लाडका झाला, हे सगळा हिशोब सांगितला जरा तुम्ही करा. बारा हजार वर्षाचे ते येते, विम्याचे तेवढे आले, वेगवेगळ्या अनुदानाचे, मग माझं कांद्याचा भाव कमी झाला त्यावेळेस अनुदान दिले, त्याचे पैसे आले. आता हे सहा सहा हजार मोदी साहेबांनी जाहीर केलं की म्हणले आता सहा हजारचं केंद्र सरकार शेतकऱ्याला पंधरा हजार वर्षाला देणार आहे. चांगलं झालं का वाईट? आता त्यांनी वरून पंधरा ठरवल्यावर राज्य सरकारला काय करावं लागेल? द्यावं लागतील ना. वर्षाचे झाले दोघांचे मिळून किती, विम्याचे आले किती, आणि माय इमानदारीने सांगा बरं, लाईट बिलचे वाचले किती, खिशात आपले आले किती, दिले ना? जे दिलंय ते सांगतोय, उगा गप्पा मारीत नाही. ते मी ते रेशन फुकट बिकट ते काय मी बोलतच नाही, ते तुम्हाला माहिती आहे. सात रुपये अनुदान सगळं तुम्हाला माहिती आहे, मी बोलायची गरजच नाही.
एवढंच सांगतो की एवढ्यावर शेतकऱ्याला देण्यासाठी आम्ही थांबलो नाही. निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागली, महायुतीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वचननामा जाहीर झाला. त्या वचननाम्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याच्या जातीला तीन लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे त्याची माफी करायचं वचन सुद्धा या ठिकाणी दिलं. आता हे सगळं देऊन तुमच्याकडं तुमच्या डोळ्या डोळ्या घालून आज काशीनाथ दाते दाते साहेबांसाठी आशीर्वाद मागायला आलोय, देऊन आलोय. मोकाळ आश्वासन नाही, पण बघा, ज्यांनी लाडक्या बहिणीवर टीका केली त्या लाडक्या बहिणीवर टीका केल्यानंतर ह्यांच्या मात्र जाहीरनाम्यात महाविकास आघाडीच्या आलं, आपल्यावर पंधराशे रुपये दिले म्हणून टीका केली, कोर्टात गेले, ह्यांनी लगेच जाहीरनाम्यात केलं आम्ही सुद्धा लाडक्या बहिणीला महालक्ष्मी नावाने योजना आणणार आणि तीन हजार देणार. वा, आम्ही दीड हजार दिले, खात्यावर टाकले तर पोटात दुखू लागलं, तुम्ही तीन हजार कुठून देणार? मग मी म्हणलं ह्यांनी जाहीरनाम्यात टाकलंय, ह्यांची लई गचाळ सवय पहिल्यापासून, खोटं बोलायचं, लोकाला फसवायचं आणि सत्य द्यायचं. मी माहिती घेतली की असं कुठं कुठं, म्हणजे उबाठा आणि तुतारी काही सगळ्या देशात नाही, पण असं कुठं कुठं पंजनी सत्तेत येण्यासाठी केलंय का? पहिल्यांदा माहिती घेतली, हिमाचल प्रदेशच्या निवडणुकीत यांनीच तिथल्या वचननाम्यात सांगितलं महालक्ष्मी योजना रक्कम तीन हजार आम्हाला सत्तेत द्या, आम्ही तुम्हाला देतो. सत्तेत येऊन साडेतीन वर्ष झालंय, तिथल्या एकाही बहिणीला आजपर्यंत एक रुपया सुद्धा मिळाला नाही. ती योजना झाली नाही, पण सत्तेत आली.